जाधव आणि टाळ्यांचा आवाज कमी आहे का तुमच्या? जोरदार टाळ्या सोबत. बागेश्वरताई सुद्धा खेडेकर समवेत आहेत. सगळे मान्यवर महिला मंचावरती येत आहेत. सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आता खऱ्या अर्थाने आपण कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. तुमचे हात खाली आले का? दोन्ही हात शेजारी थांबलेत, बसलेत, त्यांची शपथ आहे. दोन्ही हात वरती, टाळ्यांचा पाऊस जोरदार. ज्यांच्यामुळे कार्यक्रम शक्य झालाय, आपल्या सगळ्यांसाठी हा कार्यक्रम या मंचावरती आलेला आहे, अशा मान्यवर महिलांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. माननीय सौ राजश्रीताई जाधव आणि भाग्यश्रीताई खेडेकर याही मंचावरती आहेत. त्याबरोबरच माननीय पूजाताई काही मिनिटात या ठिकाणी येतील. माननीय रायमुलकर ताई, रंजनाताई या ठिकाणी येतात. मुलगी कोणाची आहे? ही मुलगी कोणाची आहे? बाळा घाबरू नकोस, आम्ही तुझे आहोत. तिच्यासाठी तिचे आई.